हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि भाग्यश्री रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर मी माझ्या प्रत्येक व्लॉगमध्ये माझ्या दोन बाळांना घेऊन पूर्ण घरातील कामे वगैरे आणि दोन दोन यूट्यूब चॅनल कसे सांभाळते, सोबतच माझ्याकडं मशीनचंसुद्धा काम असते, ब्लाऊज वगैरे शिवते आणि परत आरीवर्कसुद्धा करते आणि एवढं सगळं सांभाळून माझ्या हॉबीजसुद्धा जपते, म्हणजे की DIY वगैरे करणं, टाकाऊपासून टिकाऊ वस्तू वगैरे बनवणं आणि त्याचे सर्व व्हिडिओ मी माझ्या व्लॉगमध्ये अपलोड करणार आहे. आणि रोजच्या कामासोबतच मी एडिटिंग वगैरे सर्व एकटीच कशी करते हे सुद्धा मी माझ्या व्लॉगमध्ये सांगितलेलं आहे. आणि त्याच्यासोबतच मी माझ्या झाडांची काळजी कशी घेते, माझं गार्डन कसं मी मॅनेज करते हे सुद्धा मी रेग्युलर व्लॉगमध्ये सांगतच असते. त्यासाठी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी डेली व्लॉग अपलोड करणार आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला खूप साऱ्या शिकण्यासारख्या गोष्टी मिळतील, परत रेसिपी वगैरे सुद्धा मिळतील. तर जास्त वेळ न करता आपण व्लॉगसाठी सुरुवात करूयात. तर इथे पाहू शकता पूर्ण मी बाल्कनी क्लीन केलेली आहे आणि सर्व झाडं मी एका साईडला केलेली आहेत, कारण सध्या उन्हाचं तापमान खूप जास्त आहे आणि झाडांना उन्हापासून वाचवण्यासाठी मी पूर्ण झाडं जिथे कमी ऊन राहतं तिथे ठेवलेले आहेत. म्हणजे झाडांना उन्हाची जेवढी आवश्यकता आहे तेवढीसुद्धा पुरेल आणि झाडं उन्हापासून वाचतील सुद्धा. आणि बाल्कनी वगैरे धुणं झाले की लगेच मी स्वयंपाक बनवायला घेतला होता. तर आज स्वयंपाकामध्ये रस आणि पुरणपोळी होती.
तर आजचं पुरण माझ्या आईने पाठवलेलं आहे, त्याच्यामुळे मी आज रस पोळीचा बेत बनवलेला आहे. तर इकडे पाहू शकता, हे पुरण माझ्या आईने गावाकडून पाठवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर इकडे मी पापडसुद्धा तळलेले आहेत आणि इकडे एक पोळी पण भाजलेली आहे. तर तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे आपल्याला. इथे सुद्धा मी एक बनवून घेतलेली आहे, पाहू शकता. आणि साईडला सर्व भांडे बेसिंगमध्ये ठेवलेले आहेत. आणि ही जी चाळणी आहे याच्यावर रस बनवला होता, ही लगेच धुवून ठेवलेली आहे. लगेच जर धुवून ठेवली तर चाळणी खराब होत नाही. तर इकडे पाहू शकता आपली पोळी टम्म फुगलेली आहे. तर इथे मी रस बनवून फ्रीजमध्ये ठेवला होता, तर त्याच्यामध्ये साखर घालायची राहिलेली आहे. तर थोडीशी साखर घालणार आहे आणि साखर घालून परत फ्रीजमध्ये ठेवणार आहे. थोडीशी आंबट असल्यामुळे मला साखर थोडी जास्त घालावं लागणार आहे. तर असंच मी हे फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. पाहू शकता माझ्या पोळ्या झालेल्या आहेत आणि शेवटची पोळी होईपर्यंत मी पूर्ण किचन वट्टासुद्धा आवरलेला आहे. आणि इथे मी तोंडी लावण्यासाठी बेसन बनवलेलं आहे.
तर ही शेवटचीच पोळी आपली भाजायची राहिलेली आहे. आणि साईडला आरुषचं जेवणसुद्धा सुरू आहे. तर इथे पाहू शकता दोघं बहीण भावाचं जेवण सुरू आहे. तर ह्या दोघा बहीण भावाला पाहिलं तर मला माझ्या लहानपणचीच आठवण येते. आणि सोबत इकडं TV चालू आहे. कार्टून पाहत पाहत दोघांचे नखरे पाहू शकता कसे चाललेत. माझा स्वयंपाक होईपर्यंत आरुषची जिम्मेदारी आहे लक्ष्मीला सांभाळण्याची. तर पाहू शकता किती मस्त तिला चारत सुद्धा आहे. ओके. आणि लक्ष्मी सुद्धा पाहू शकता पुरणपोळी किती एन्जॉय करते. तर कपडे भांडे फरशा झाल्यानंतर मी लक्ष्मीला झोपी घातलेला आहे. तर माझे डेली रुटीनचे सर्व कामं झालेले आहेत आणि आता मला एक्स्ट्राचे कामं करायचे आहेत, कारण उद्या सकाळी लवकरच मी माहेरी जाणार आहे. तिकडे एक लग्नसुद्धा आहे आणि मी उन्हाळ्याचे 4 दिवस राहायलासुद्धा जाणार आहे. त्याच्यासाठी आपलं फ्रीजमध्ये खूप सारी साय जमा झालेली आहे, त्याचं लोणी बनवून ठेवायचे, सॉरी तूप बनवायचं. तर त्यासाठी इथे काय केलेलं आहे, मोठं पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला ही साय जी साठवून ठेवलेली आहे ही साय आपल्याला ओतून घ्यायची आहे. जवळजवळ 10-12 दिवसाची ही साय आहे. तर साय टाकायच्या अगोदरच मी थोडंसं दही टाकत असते आणि त्याच्यावरच साय लावत असते. तर गावाकडे जायचं म्हणलं की अगोदर आपल्याला लेडीजला सर्वच कामं निपटून घ्यावं लागतात, कारण तिकडे यायचं काही माहीत नसते किती दिवसांनी येईल. आणि नंतर मग ही एवढी मोठी साय मी जमवलेली खराब होईल, जवळजवळ अर्धा किलो जवळजवळ तूप होतं ह्या साईचं. तर उद्या सकाळी लवकर जायचं आहे, त्याच्यामुळे मला सर्व कामे आजच आटपून घ्यायची आहेत. आणि सोबतच जे मला कपडे वगैरे न्यायचे आहेत ते मी सकाळपासून एका बाजूला खुर्चीवर काढून ठेवत आहे, कारण मला बॅग भरताना सोपं जाईल. तर पूर्ण साय एका पातेल्यामध्ये काढल्यानंतर काय करायचं, आपल्याला मोठा एक चम्मच घ्यायचा आणि व्यवस्थित मिक्स करायचा आहे. तर मिक्सरने जरी बनवली तरी लगेचच लोणी निघतं, पण मिक्सरने भरपूर भांडे पडतात, त्याच्यामुळे मी नेहमी याच पद्धतीने ट्राय करते. तर 2 ते 3 मिनिट व्यवस्थित मिक्स करायचं ना, असंच झाकण ठेवून आपल्याला 3 ते 4 तास असंच ठेवायचं आहे. तर मी तूप बनवायला 3-4 वाजता घेणार आहे.
आणि साय व्यवस्थित मिक्स करून ठेवलेली आहे. आणि इकडे मी काही पार्सल आले होते ते ओपन करत आहेत. तर एक माझा ॲनिव्हर्सरी गिफ्ट आहे आणि एक मी हॉलसाठी मिंत्रावरून वॉलपेपर ऑर्डर केलं होतं ते सुद्धा आलेलं आहे. तर हे पाहू शकता, एक स्टँड आहे, सेल्फी स्टँड म्हणू शकतो. तर माझ्या आहोनी माझ्या ॲनिव्हर्सरीला हे गिफ्ट केलं होतं, पण ॲनिव्हर्सरी काल झाली आणि हे एक दिवस लेट आलेलं आहे. तर आज मी ओपन करत आहे. तर हे कसं यूज करायचं नंतर मी माझ्या व्लॉगमध्ये सांगेलच, सध्या मला पण तेवढी काही माहिती नाही. तर पाहत आहे कसं खोलतात वगैरे. क्वालिटी याची खूप छान आहे आणि स्टँड मोठं पण होतं आहे, बरंच मोठं आहे. आणि सोबतच इथे मी वॉलपेपर देखील चेक करून पाहिलेत, जसे मी बोलवले होते तसे आलेत की नाही. आणि नंतर गावाकडून आल्यानंतर इथे मी हॉलला हे वॉलपेपर चिटकवणार आहे, तेव्हा तर मी व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. तर क्वालिटी खूप मस्त आहे आणि मिंत्रावर सेल चालू होता, त्या सेलमध्ये मला हे पूर्ण रोल 500 रुपयालाच पडलेले आहेत. तर असं जर घेतलं एरवी तर एक रोल 250 रुपयाला पडते, तर मला हे चारही रोल 500 रुपयाला पडलेले आहेत. थोडासा कलरमध्ये फरक येते. तर पाहू शकता क्वालिटी पण खूप मस्त आहे याची. तर हे ठेवून मी लगेचच व्हिडिओ बनवायला घेतलेले आहेत, कारण आईकडे गेले तरी पण व्हिडिओ तर अपलोड करावंच लागणार आहेत. तर मी 3-4 व्हिडिओ बनवून घेतलेले आहेत. आणि उलनचे व्हिडिओ बनवणं झालं की लगेचच मी व्लॉगिंगच्या व्हिडिओची एडिटिंग करायला घेतलेली आहे. जवळजवळ 4चा टायमिंग आहे आणि 6 वाजेपर्यंत मी इथे 2 व्लॉगचे व्हिडिओ एडिट करून घेतलेले आहेत. आणि जिथे व्हॉइस रेकॉर्ड करायचं तिथं रेकॉर्ड केलेलं आहे आणि जिथे करता करता रेकॉर्डिंग केलेलं आहे ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे, पाहू शकता. जी निळी रेष दिसते ती मी रेकॉर्डिंग केलेली आहे आणि व्हाईट रेष ती ऑलरेडी पहिलंच रेकॉर्डिंग होतं ते आहे. तर हे पूर्ण काम करायला मला जवळजवळ 2 तास लागलेले आहेत, कारण गावाकडे गेलं तर एडिटिंगसुद्धा होत नाहीत, कारण आईकडे गेलं की झोपण्यामध्ये अख्खा दिवस जातो. तर काल मी ॲनिव्हर्सरीचा व्लॉगसुद्धा एडिट केलेला आहे, जो की तुम्हाला आज भेटणार आहे. आणि हा सुद्धा एक मी एडिट करून घेतलेला आहे. तर लगेचच मी एक्सपोर्ट करून घेणार आहे दोन्हीसुद्धा व्लॉग. तर हे पूर्ण काम करण्यासाठी मला जवळजवळ 2 तास लागलेले आहेत. आणि 6च्या नंतर परत आपल्याला जे राहिलेलं लोणी आहे ते सुद्धा काढायचं आहे आणि बॅगसुद्धा भरायची आहे, परत रात्रीचा स्वयंपाकसुद्धा करायचा आहे. तर इथे पाहू शकता साय जवळजवळ मी दुपारी 12च्या तशामध्ये काढून ठेवली होती आणि आता 6 वाजत आहेत.
तर सारखं मिक्स करत राहिल्यावर अगदी 4 ते 5 मिनिटामध्ये पाहू शकता एकदम ताक ताक वेगळं होत आहे आणि लोणी लोणी वेगळा होत आहे. तर उन्हाळा दिवस असल्यामुळे आपल्याला याच्यामध्ये थंड पाणी घालायचं आहे. तर 1-2 वेळेस मी अर्धा अर्धा ग्लास याच्यामध्ये थंड पाणी घातलेलं आहे. आणि जर हिवाळा जर असेल तर हिवाळ्यामध्ये आपल्याला कोमट पाणी घालावं लागतं. तर मी हे असंच बाजूला ठेवणार आहे आणि स्वयंपाक करून घेणार आहे. तर इथे पाहू शकता मी स्वयंपाक आणि जेवण वगैरे करून घेतलेले आहेत. आणि हे आता आपल्याला लोणी धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ 2 ते 3 पाण्याने हे लोणी पूर्ण धुवून घ्यायचं आहे. तर पाहू शकता किती मस्त पांढरं शुभ्र लोणी आपलं तयार झालेलं आहे फक्त 10 ते 15 मिनिटामध्ये. तर इकडे पाहू शकता माझं स्वयंपाक जेवण वगैरे झालेले आहेत आणि मी बेसिंग खाली केलेली आहे, पूर्ण भांडे धुवून ठेवलेले आहेत कारण हे लोणी मला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आणि दूधसुद्धा आलं होतं मध्येच, तर मी दूधसुद्धा तापून ठेवलेलं आहे. तर आता हे पूर्ण लोणी धुवून घेणार आणि लोण्यापासून तूप बनवेपर्यंत माझे बाकीचे पण सर्व कामं इकडे होऊन जातील.
तर हे पाहू शकता पूर्ण आपला लोणीचा गोळा
तर इथे पाहू शकता थोडंसं थंड पाणी घातल्यामुळे एकदम कडक असा हा लोण्याचा गोळा तयार झालेला आहे. तर अगदी सहज 10 ते 15 मिनिटामध्येच आपला हा लोण्याचा गोळा तयार
वगैरे बनवतो.
होतो आणि जास्त भांडेही भरत नाहीत.
एक दोन
तर इथे फक्त माझ्या एका पातेल्यामध्येच मी पूर्ण लोणी बनवून घेतलेला आहे आणि याच्यामध्येच मी कढवणारसुद्धा आहे. फक्त एक पातेला आणि एक चम्मच एवढंच भांडे भरलेले आहेत. तर याचं पूर्ण मी तूप बनवून घेणार आहे आता. तर ही दुसऱ्या दिवशी सकाळीची क्लिप आहे. तर संध्याकाळी लोणी बनवल्यानंतर मी काहीच शूट केलं नाही. तर आता आईकडे जाण्याची गडबड आहे आणि काल मी स्वच्छ बाल्कनी धुवून घेतली होती. तर आज एक वेळेस मी ह्या झाडांना पोटभर पाणी देणार आहे, कारण 3-4 दिवस नंतर माझं लक्षच इकडे नसणार आहे. तर परत एकदा मी बाल्कनी साफ करून घेतलेली आहे आणि हे पूर्ण झाडं 3-4 दिवस माझ्या आहोकडंच असणार आहेत. त्यांनी पाणी घातलं तर घातलं, नाहीतर हे झाडं सुकूनसुद्धा जातात मी वापस येईपर्यंत. तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा माझा व्लॉग कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. तरी पण बऱ्याचशा गोष्टी माझ्या मिस झाल्या शूट करण्या पायी. तर बॅग कशी भरली हे सुद्धा मी काही शूट केलं नाही, तर परत नक्की याच्यावर डिटेल व्हिडिओ शूट करेल. आणि लगेचच आम्ही आईकडे पोहोचलोसुद्धा होतो आणि ही 3-4 वाजताची क्लिप आहे. तर इथे लक्ष्मीची मस्ती चालू होती, आंबे वगैरे खाणे. मामाकडे गेलं की लेकरांचं चालूच असते.
हातानं धर की.
तर आरुष आणि लक्ष्मी दोघंसुद्धा आंबे खात आहेत. तर बाय बाय.
आई ती कातडच खायची.